नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले चौदाशे क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे सदुसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले पंधराशे क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे चौसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्ती दर आहे चार हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे.